काँग्रेसच्या mumbai तील पदयात्रेला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. आझाद मैदान, फ्लोरा फाउंटन, लाल बहादूर शास्त्री पुतळा ते महात्मा गांधी पुतळा काँग्रेसची पदयात्रा निघणार आहे. महात्मा गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री जयंती निमित्त काँग्रेसची पदयात्रा निघणार. पदयात्रेत सीपीआय आणि महाविकास आघाडीतील कार्यकर्तेही सामील आहेत. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, काय ताजे अपडेट आहे? किती वाजता ही यात्रा निघणार आहे?
पदयात्रेला आता सुरुवात झालेली आहे. महात्मा गांधी जयंती निमित्त ही पदयात्रा काढण्यात येते. या पदयात्रेदरम्यान maharashtraतल्या विविध प्रश्नांवर सुद्धा आवाज उठवला जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे mumbai काँग्रेसच्या नेतृत्वात ही पदयात्रा काढण्यात येते. मात्र यामध्ये सीपीआयचे कार्यकर्ते सुद्धा सहभागी झाले. सोबतच महाविकास आघाडीतील सुद्धा अनेक कार्यकर्ते या पदयात्रेत सामील झालेले आहेत. याशिवाय अभिनेत्री स्वरा भास्कर आणि तिचा पती फहाद अहमद हा सुद्धा या पदयात्रेत सहभागी झालेला आहे. mumbai चे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे, यासोबतच हुसेन दलवाई आणि इंडिया आघाडीचे घटक पक्ष हे सुद्धा या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक घोषवाक्य घेत आता ही पदयात्रा सुरू झालेली आहे. हुतात्मा चौकापासून या पदयात्रेला सुरुवात झालेली आहे आणि हुतात्मा चौक बाळासाहेब ठाकरे यांचा पूर्णाकृती पुतळा त्यांना वंदन करून आता ही पदयात्रा पुढे गांधी मंत्रालय शेजारी असणाऱ्या गांधींच्या पुतळ्याला अभिवादन करून ही पदयात्रा संपेल.
निश्चित मनश्री, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय ही पदयात्रा थोड्याच वेळात निघणार आहे. या ठिकाणी ही दृश्य जर आपण पाहिलं तर वर्षा गायकवाड दिसत आहेत, भाई जगताप आपल्याला दृश्यांमध्ये दिसत आहेत आणि काही वेळातच ही पदयात्रा जी आहे ती सुरू होणार आहे. mumbai त गांधी जयंतीनिमित्त
अरे तू हात काढ ना बाई.
mumbai त गांधी जयंतीनिमित्त आपण जर पाहिलं तर ही रॅली निघणार आहे. काँग्रेसची mumbai मध्ये पदयात्रा सुरू होते. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत. गांधी जयंतीनिमित्त काँग्रेसची पदयात्रा आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सकाळी राष्ट्रवादी काँग्रेसची पदयात्रा जी येथे झाली शरदचंद्र पवार गटाची, आणि आता जर आपण पाहिलं तर काँग्रेसची काही वेळातच पदयात्रा निघणार आहे.
मानतात ती सगळी मंडळी आज या ठिकाणी हुतात्मा चौकात आलेली आहेत आणि इथून आम्ही जे आहे ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या ज्या आहे त्या स्मारकाला जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक होणार आहोत. या आपल्या सर्वांना माहिती आहे की सत्य, अहिंसा आणि सदाचार हे महात्मा गांधीजींचे वचन होते आणि त्याप्रमाणे सातत्याने त्यांनी वागण्याचं काम आपल्या जीवनक्रमामध्ये केलेलं आहे. खरं तर आज आम्ही या माध्यमातून दोन गोष्टीसाठी बोलत आहोत. एक म्हणजे आम्ही सांगतोय की कम्युनल हार्मनी फार आवश्यकता आहे, सामाजिक सलोखा हा maharashtraचा जो आहे तो आत्मा आहे, तो सांभाळला गेला पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी बोलवत आहोत. आणि दुसरं आम्ही म्हणत आहोत की महिला सुरक्षा ही जी आहे ही maharashtraसाठी खूप महत्त्वाची आणि या मुद्द्यावरती आज आपण आम्ही हा जो आहे हा मार्च आम्ही काढलेला आहे आणि याच्या माध्यमातून आम्ही शांतता प्रस्थापित करू इच्छितो. आज महिलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर जवळपास चौसष्ट हजार महिला ज्या आहेत त्या लापता आहेत, त्यांच्या बाबतीत आम्ही सातत्याने बोलत आहोत. जवळपास आपण बघितलं तर नऊ महिन्यामध्ये तेराशे महिला ज्या आहेत या नागपूरमध्ये बेपत्ता आहेत. त्यामुळे या सगळ्या महिला प्रश्नावरती सिक्युरिटी पुन्हा नाही चौसष्ट हजार वर्षभराच्या नऊ महिन्याच्या नागपूरच्या ज्या आहेत तेराशे आणि सगळ्यात जास्त महिला ज्या लापता आहेत त्या एक्क्याण्णव हजार महिला ज्या आहेत त्या दोन हजार सोळा आणि दोन हजार अठरा पर्यंतच्या काळात. त्यामुळे आम्ही हे सगळे प्रश्न घेऊन उतरत आहोत आणि पुण्याची घटना असेल किंवा बदलापूरची घटना असेल, या घटनेमध्ये जे लोक इन्व्हॉल्ड आहेत ते सगळ्यांच्या संबंध जो आहे तो आर एस एसशी आणि भाजपाशी आहे आणि म्हणूनच त्यांना वाचवण्याचं काम होतंय का हा सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रश्न विचारत आहोत. त्यामुळे महिला सुरक्षा ही आमची प्राथमिकता आहे आणि त्यासाठी आम्ही आज हा या माध्यमातून आम्ही आवाज उचलण्याचं काम करत आहोत.
देवेंद्र भुयार यांनी वादग्रस्त वक्तव्य पुन्हा केलेलं आहे महिलांच्या विषयी.
नाही, मी त्यांचं वाक्य ऐकलं, खरं तर दुर्दैव आहे की अशी मंडळी जी आहे त्यांना लोक आमदार म्हणून निवडून देतात. ज्या तऱ्हेने त्यांनी सांगितलं की मुलं तुमची जी आहे ती कशी पुढं तयार होतील त्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, सुंदरतेबद्दल त्यांनी एक परिभाषा आणि सुंदरतेबद्दल त्यांनी बोलण्याचं काम केलं. दुर्दैव आहे खरं महिलांना बघण्याचा दृष्टिकोन किती मानसिकता त्यांची छोटी आहे आणि विकृत आहे हे या ठिकाणी दिसतंय. त्यांच्या विकृत मानसिकतेबद्दल बोलायचं आहे मला आणि दादांनी कुठेतरी अशा आमदारांना आवर घालावा. महिला संदर्भामध्ये अशा तऱ्हेने स्टेटमेंट करणं हे सगळ्यात मोठं गैर आहे आणि मला असं वाटतं त्या संदर्भामध्ये अशा लोकांवरती कारवाई व्हायला पाहिजे. ही मानसिकता आहे आणि मानसिक विकृती आहे.
राज्यात चौसष्ट हजार महिला बेपत्ता असल्याचं वर्षा गायकवाड यांनी म्हटलेलं आहे. वर्षभरात अनेक महिला बेपत्ता झालेल्या आहेत आणि महिलांबद्दल बोलताना नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी हे तारतम्य बाळगलं पाहिजे असं देखील वर्षा गायकवाड यांनी बोलताना म्हटलेलं आहे. यावेळी काँग्रेसची पदयात्रा निघते आणि त्या ठिकाणचे थेट दृश्य आपण पाहतो आहोत.
Zee twenty-four Taas.